वर्षाताई.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर त्यांच्या उत्तराला माझी हरकत होती, याच्या नाही याच्या आधीच्या, यासाठी हरकत होती की त्यांनी सांगितलं की कोर्टाने त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाचा आपण उल्लेख केला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, थोडी परिस्थिती समजून घ्यावी लागेल की काय झालंय की त्या काळामध्ये जे SRAच्या बिल्डिंगी बनल्या, ती जी घरं आहेत ती 10 वर्ष विकता येणार आणि असा निर्णय त्यावेळची परिस्थिती बघून घेतला गेला. कारण पुन्हा ती जी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली की दुर्दैवाने इलिगल दुसरं काम पुन्हा झोपडमध्ये जाऊ नये म्हणून, परंतु आपण जर बघितलं तर झोपडपट्टीची परिस्थिती सावेसाहेब आपल्याला, मंत्री महोदय आपल्याला थोडी समजून घ्यावी लागेल. त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न आले, लग्नाचा विषय आला की अशा वेळेला लोकांची परिस्थिती इतकी गरिबीची असते की त्यांना ते घर विकावं लागतं. ज्यांनी ते घर विकत घेतलंय त्यांनी ते लिगली खरेदी केलेलं आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा सांगायला पाहिजे. आता काय झालं, मधल्या काळामध्ये आपल्याला न्यायालयाने सांगितलं की एक सर्वे करा आणि ही जी मंडळी या घरामध्ये राहत आहेत यांना त्या ठिकाणी सर्वे करायला सांगितलं आणि त्यांना बाहेर काढा, असं सर्वसाधारणपणे नोटीस आपण दिल्या हाऊसिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून. मला या ठिकाणी पहिलं असं सांगायचं की त्यावेळेला आम्ही कमिटी तयार केली. तत्कालीन जे हाऊसिंग मिनिस्टर होते आमचे जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या खाली ती कमिटी बनली, ज्याच्यामध्ये आम्ही पण सदस्य होतो सन्माननीय अध्यक्ष महोदय. आणि मग आम्ही चर्चा केली की ही संख्या किती आहे याचा आपण एकदा सर्वे करू आणि मग आपण पॉलिसी अशी केली पाहिजे, कारण SRAचं घर बनायला सन्माननीय मंत्री महोदय ज्या वेळेला त्या लोकांना तोडलं जातं, सन्माननीय राम कदम साहेब असतील किंवा मुंबईचे सगळे आमदार जाणतात की 10 वर्ष तर लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहावं लागतं आणि 10 वर्षानंतर त्यांचं घर बनतं आणि ते शिफ्ट होतात. त्यामुळे हा कालावधी तर गिनलाच जात नाही. त्यामुळे अशी काही परिस्थिती होतात की ज्याच्यामुळे लोकांना घरं विकावी लागतात, त्यांच्याबद्दल आपल्याला सहानुभूतीची भूमिका असली पाहिजे, घर विकल्याबद्दल आणि घर खरेदी केल्याबद्दल. आणि म्हणून आम्ही असा निर्णय त्यावेळेला घेतला होता कमिटीच्या माध्यमातून, जे तुम्ही उल्लेख करताय. आम्ही त्यावेळी 3 वर्षाचा घेतला होता, तुम्ही तो 7 वर्षाचा केला. तुम्ही मागच्या अधिवेशनात सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी हा प्रश्न विचारला होता, त्यावेळी उत्तर देताना तुम्ही असं सांगितलं की या अधिवेशनामध्ये आम्ही ते विधेयक आणत आहोत आणि एकदा विधेयक मंजूर झालं की 7 वर्षापर्यंतच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही पूर्णपणे पात्र करत आहोत आणि त्यांना संरक्षण देत आहोत.
ताई, पॉइंटेड प्रश्न विचारा.
हा आता माझा प्रश्न पहिला आहे की तुम्ही सांगताय की 7 वर्षाचं 5 वर्षाचं करायचं असेल तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला, तर आम्हाला पुन्हा जे आहे ते कॅबिनेटकडे जावं लागेल. त्याची काही जायची गरज नाही, कारण जर तुम्ही एखादं विधेयक समजा हाऊसमध्ये आणलं विधिमंडळामध्ये तर त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय त्याच्या सूचना उपसूचना आम्ही ते करू शकतो आणि ते बिल जे आहे दुरुस्ती सकट मान्य. दुरुस्ती म्हणजे अशी की दुरुस्ती आहे की 7 वर्षाच्या ऐवजी 5 वर्षाची करून ते दुरुस्तीसह मान्य हे तुम्ही या ठिकाणी करू शकता, कारण प्रत्येक विधेयकाला आपण दुरुस्ती करू शकतो सन्माननीय अध्यक्ष महोदय. आणि सभागृहाने जर ते एकमताने मांडलं, आणि मला वाटत नाही की मुंबईचे लोकप्रतिनिधी याला कोणी विरोध करेल, सगळे एकमताने याला मान्य करतील आणि त्या ठिकाणी हा निर्णय घेता येईल का? त्यामुळे येणाऱ्या सोमवारी, आज तर आता तुमचं कामकाज झाले, आता 2 दिवस तर आपलं हाऊस बंद आहे, सोमवारी हे विधेयक आणणार का? पहिला माझा प्रश्न. दुसरा माझा सन्माननीय अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की तुम्ही जर बघाल तर ही संख्या किती आहे, 86,429. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज त्या लोकांना वकिलांना पकडावं लागतंय, त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करावा लागतंय, जेव्हा की ती मंडळी आता जवळपास 20-20 वर्ष राहत आहेत.
त्यामुळे माझं त्यांना सांगणं आहे की या प्रकरणामध्ये आपण सहानुभूतीपर भूमिका ठेवून येणाऱ्या SRA जी आहे ती ही जे विधेयक आहे ते सोमवारी आणून सोमवारी त्या ठिकाणी मंजूर करा, ही माझी आपल्याला एक विनंती आहे. आणि दुसरं त्यांनी जे सांगितलंय सन्मान्य सदस्यांनी की SRA मधला एक खूप मोठा घोटाळा आहे की बिल्डर प्रॉपर्टी घेतात, त्या ठिकाणच्या लोकांना ते खाली करून घेतात आणि त्यांना पैसेच देत नाहीत, म्हणजे त्यांचं भाडं देत नाहीत. अध्यक्ष महोदय, एक वर्षाचं भाडं देतात आणि 10-10 वर्ष लोक त्या ठिकाणी राहतात. एकदा आपण महारेरा कायदा केलाय, त्याची अंमलबजावणी करणार आहे की नाही आपण लोक? म्हणजे कायदे करतो अध्यक्ष महोदय आपण, पण त्याची जर अंमलबजावणी होणार नसेल तर त्या तिथल्या स्थानिक माणसाला, गरीब माणसाला त्या ठिकाणी त्रास होतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी एका सोसायटीचं नाव सांगू इच्छिते की चेंबूर येथील अमरनगर ए झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या अंतरखाली 2012 पासून सन्मान्य अध्यक्ष महोदय हा प्रोजेक्ट चालू आहे. म्हणजे 2012 पासून एक वर्षाचं भाडं दिलंय सन्मान्य मंत्री महोदय, त्याच्यानंतर भाडंच दिलेलं नाहीये. त्यामुळे अशा सोसायटीच्या बाबतीमध्ये आपण सांगता येते आम्ही मिटिंग घेतो, पण मला ह्या 4 महिन्यामध्ये एकाही मिटिंगचं इन्व्हिटेशन आलं नाही. त्यामुळे तुम्ही बैठकीचं आश्वासन देता, ते आश्वासन तरी पाळणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या. चला. चला चला चला, पुढे या.